नंतरच्या कवयित्री आहेत उज्ज्वला दहिवळे कांबळे. त्यांच्या कवितेचं शीर्षक आहे वैशाख पौर्णिमा.
स्वप्न पडले महामायेला आणि चाहूल झाली राजकुमारांची. स्वप्न पडले महामायेला आणि चाहूल झाली राजकुमाराची. वैशाखी पौर्णिमेला सिद्धार्थ जन्मला. वैशाखी पौर्णिमेला सिद्धार्थ जन्मला, देण्या संदेश शांतीचा मानवजातीला. वैशाखी पौर्णिमेला सिद्धार्थ जन्मला, देण्या संदेश शांतीचा मानवजातीला. जन्म ज्याचा झाला लुंबिनी वनात, सतशत प्रणाम त्या तथागतास. करण्या उद्धार मानवाचे, करण्या उद्धार मानवाचे, केला घोर तपस्या, दुःख दूर सारण्या, शोधले मूळ सुखाचे, दिले मार्ग विश्वशांतीचे. शोधले मूळ सुखाचे, दिले मार्ग विश्वशांतीचे, शिकविले माफ करायला, शिकविले माफ करायला आणि बदलले अंगुलीमालाला. शिकविले माफ करायला, बदलले अंगुलीमालाला. पंचशिलेचे मार्ग महान, पंचशिलेचे मार्ग महान, त्याला वाहुनी घेईल जो अवघे जीवन. ज्ञान प्राप्त करून झाले बुद्ध, ज्ञान प्राप्त करून झाले बुद्ध, करण्या जगाला समृद्ध. खीर खाऊणी सुजाताची, खीर खाऊणी सुजाताची, ज्योत लाविली प्रकाशाची. खीर खाऊणी सुजाताची, ज्योत लाविली प्रकाशाची, उजळिल्या दाही दिशा, उजळिल्या दाही दिशा, सम्यक धम्म देऊन. उजळल्या दाही दिशा, सम्यक धम्म देऊन, विश्वशांतीचा मार्ग जगाला, त्रिविध पावन पर्वाला. विश्वशांतीचा मार्ग जगाला, त्रिविध पावन पर्वाला. झाले बुद्धत्व प्राप्त, झाले बुद्धत्व प्राप्त वैशाख पौर्णिमेला. झाले बुद्धत्व प्राप्त वैशाख पौर्णिमेला. निरंजना काटचे पिंपळ झाले बोधिवृक्ष. निरंजना नदी काटचे पिंपळ झाले बोधिवृक्ष, त्याने पाहिले होते बुद्ध होताना समक्ष. निरंजना नदी काटचे पिंपळ झाले बोधिवृक्ष, त्याने पाहिले होते बुद्ध होताना समक्ष. केला धम्माचा प्रसार चारही दिशेला आणि दीक्षा दिली मुलगा राहुलला. केला धम्माचा प्रसार चारही दिशेला आणि दीक्षा दिली मुलगा राहुलला. त्रिवार वंदन तथागताला, ज्याने जगण्याचा अर्थ बदलला. त्रिवार वंदन तथागताला, ज्याने जगण्याचा अर्थ बदलला. जय भीम, नमो बुद्धाय.